Ambernath मध्ये नालिंबी रोडवर दोन दुचाकींमध्ये घडलेल्या भीषण अपघातात एका तरुणाला आपला जीव गमवावा लागलाय. या अपघाताचा CCTV देखील समोर आला. Ambernath पश्चिमेच्या आनंदी लॉन्स समोर 6 मार्च रोजी रात्री 10:30 वाजताच्या दरम्यान दोन दुचाकी स्वारांची समोरासमोर धडक होऊन हा अपघात घडला होता. या अपघातात सुनील वाघे हा 45 वर्षीय तरुण गंभीर जखमी झाला. त्याच्यावर मुंबईच्या सायन रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र मंगळवारी सकाळी उपचारादरम्यान त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. घरातील कर्ता पुरुष गेल्याने संपूर्ण कुटुंब उघड्यावर आलंय. तर कुटुंबाची आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्याने रुग्णालयातून मृतदेह घरी आणण्यासाठी देखील कुटुंबाकडे पैसे नाहीत. त्यातच काही तांत्रिक कारणांमुळे रुग्णालय प्रशासन मृतदेह कुटुंबाच्या ताब्यात देत नसल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय.
ते आमचा हे झालेला आहे तिकडं सायनला ना, सायनला हातापे झाले वारला 4 वाजता कालने झालेला आहे.
साईनला हॉस्पिटलला वारलाय,
तो बोडी काय आमच्या हाताला देत नाही.
देत नाही.
आणि त्याचं लाल लाल मुलं ते काय पेंटर
लहान लहान मुलं आहेत बाईची,
तर ती बाई काय करणार सांगा बरं?
काम करत होता, पेंटर काम करत होता ते.
काय करेल
मग ते लाल लाल मुलं ती बाई एकटी काय करणार आहे? आणि पैसे ना पाणी आमच्या लोकांच्या हातात, गाडीला पैसे भरायला नाही, ते पोलीस लोकांना पैसे मागतात, ते आम्ही लोक कुठून भरायचे?
काय करेल? गरीब लोक आम्ही कुठं जाऊ?
आम्ही
तर ते ॲम्ब्युलन्सवाल्याला
कुठून?
आदिवासी लोक आहोत,
पण पैसे कुठून द्यायचं सांगा?
हा, ॲम्ब्युलन्सवाले पैसे
आमलेसवाले बी पैसे मागतात.
हा,
मागतात,
आणि आम्ही लोक स्वयंपाक नाही पाणी, आम्ही अशी भुकपोटी लोक बसले कालपासून, आम्हाला कोणी बघायला बी येत नाही तिथं.
ॲम्ब्युलन्सवाला पैसे मागू राहिले तर आता आमची गरीब लोक कुठून पैसे?
बघायला पण येत नाही.
आम्ही लोक काय करायचं? हा, कोणच्या लक्ष, आम्ही आमचं लक्ष लावत नाही कोणी लोक, आम्ही करायचं काय?
तिची पण लेकरा बाला उपाशी आहे.
आम्ही कालपासून वाट बघतात, कालपासून झालेलं आहे, 4 वाजता झालेलं आहे, पण लोक कोणी आम्हाला बघायला येत नाही का काय
आता ते
बोडी तरी आमच्या हातात द्या बरं,
झालंय कसं. बोळी तर आमच्या हाताला द्या, आम्ही गरीब लोक काय माहिती आम्हाला, आम्ही शिकलेले सवरलेले नाही, आम्हाला आला उभं नाही आडवं नाही आम्हाला लोकांना समजत.
सवरलेली अडाणी अशी.
आम्ही अंगोटा साप, आम्हाला काही समजत नाही त्यातलं, काय करायचं काय ठेवायचं, आम्ही काय करायचं. जे ते वाघे लोक आम्ही आहो ना, त्यांना दुसऱ्या लोकांचे हे पाहिजेत, दुसरे
बोडी का नाही ते त्यांना ते काय समजा सही पाहिजे.
आता इथून एवढ्या लांब कोण जाईल ते तिकडं?
सही पाहिजेत. आता वाघेला वाघे कोण येणार आहे तिथं सही द्यायला आम्हाला लोकांना?
हा जवळ आहे का? मुंबईला जाऊ
आमची
कुली आमच्या लोकांची एका वाघे कुलीच आमच्या लोकांचे आहे,
आम्ही लगेच. गाड्या आहे, घोडे आहे
वाघे फुले आहे, त्याला काय करावं आम्ही तरी?
मग काय करणार आम्ही लोक?
आमच्या जवळ.
हा, आता ते गाड्या घोड्याचा परिसर आहे.
गाड्या नाही घोड्या, गाड्याला किती गर्दी असतं तिकडचा, लोकांना आम्हाला माहिती नाही आहे,
कधी पैसे राहतात आमच्याकडे, आमच्या जवळ
आम्हाला माहिती नाही
आम्ही काय करायचं,
पैसे राहत नाही भाडाला.
काय नाही तिकडे एवढ्या लांब.
हा, एवढे लांब जायला आम्हाला पैसे तर पाहिजे भाडा बिडा जा करायला.
कसं काय करायचं आम्ही, त्यातलं आम्हाला काही समजत नाही
लगेच जाऊ आम्ही,
हा, का आमच्या
ना. आम्ही लोक कधी असं
कसे जाऊ?
कामधंदा आहेत का काही आहेत?
बघितलं पण नाही, आता करणार काय आम्ही लोक?
तर या अपघाताला पूर्णपणे Ambernath नगरपालिका प्रशासन जबाबदार असल्याचा गंभीर आरोप मृताच्या कुटुंबियांनी केलाय. कारण नालिंबी रस्त्याचं काम अपूर्ण अवस्थेत असल्याने हा अपघात घडला असून पालिकेच्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी मृताच्या नातेवाईकांनी Ambernath पोलिसांकडे केली आहे.
तर 7 तारखेला आमच्या इथे नालंबी रोडला ॲक्सिडेंट झाला होता. तर ते रस्त्याचं काम अर्धवट झालेलं आहे, त्याचा पूर्ण हे सँक्शन पूर्ण झालेलं आहे. नगरसेवक यांनी सगळ्यांनी सगळं मंजूर करून दिलेलं आहे. तरी नगरपालिका आणि मुख्य अधिकारी आणि मुख्य इंजिनियर हे सगळे ते रस्त्याचे कामं करत नाही. त्यांच्यामुळे आज तिथं कितीतरी अपघात झालेले आहेत आणि त्यामुळे आज एकाचा मृत्यू पण झालेला आहे. तरी हे मुख्य अधिकारी, नगरपालिका हे सगळे काय तिकडे लक्ष देत नाही. त्यांना पण न्याय मिळाला पाहिजे. तो रस्त्याचं काम पण झाला पाहिजे लवकरात लवकर. हे आमची मागणी आहे मुख्य अधिकारीकडून आणि नगरपालिकाकडून. कालपासून बॉडी देत नाही ते. आम्ही आदिवासी समाज आहे म्हणून आमची बॉडी त्यांनी माघारी ठेवलेली आहे. ते काल बॉडी गेलेली आहे, पण त्याचा आज पोस्टमॉर्टम झालेला आहे. एवढा आम्हाला त्रास दिलेला आहे. हे प्रशासन एवढं काय दुर्लक्ष करते हे काय आम्हाला कळत नाही. पोलीस स्टेशनला आलं तर पोलीस प्रशासनाने सांगितलं की तुम्ही अर्ज द्या, मुख्य अधिकारी नगरपालिकांचा हे अर्ज द्या, आम्ही अर्ज स्वीकारू. आमचं हेच मागणं आहे की FIR दर्ज करा, 302 कलम लागायला पाहिजे ते मुख्य अधिकारीवर, मुख्य इंजिनियरवर आणि या नगरपालिकावर. हे का दुर्लक्ष करतात ते? एवढं माणूस मेला तरी काय एवढं दुर्लक्ष करते? काय अजून वाट बघतात की बॉड्या अजून तिथून जाव्या त्या नालंबी रोडवरून, त्या रस्त्यावरून? काय एवढं दुर्लक्ष करतात हे पोलीस अधिकारी? त्यांच्यावर FIR झाली पाहिजे, 302 गुन्हा त्यांच्यावर दाखल झाला पाहिजे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.